जालना मध्य उत्तर महाराष्ट्रात मराठवाड्यातील औरंगाबाद प्रशासकीय विभागातील जिल्हा. मे 1981 मध्ये औरंगाबादच्या विभाजनातून निर्मिती. मुख्यालय जालना. क्षेत्रफळ 7718 चौरस किलोमीटर. स्थान व विस्तार. जालनाच्या पूर्वेस व ईशान्येस बुलढाणा जिल्हा, पूर्वेस परभणी जिल्हा व हिंगोलीची सीमा, दक्षिणेस औरंगाबाद, उत्तरेस जळगाव जिल्हा. तालुके 9: जालना, जाफराबाद, अंबड, बदनापूर, भोकरदन, परतूर, मंठा, घनसावंगी. नद्या: गोदावरी ही मुख्य नदी, पूर्णा, गलाटी, धामणा, खेळणा, दूधना, जुई या अन्य नद्या. औद्योगिक संकरित बी बियाणे निर्मिती उद्योग. पर्यटन स्थळे: जालना कुंडलिका नदीकाठी गणपती मंदिर, मोती तलाव, मोती बाग, स्वामी जनार्दन स्मारक ही स्थळे. औद्योगिक वसाहत. याशिवाय जांब ही समर्थ रामदासांची जन्मभूमी, मंठा येथील जनावरांचा प्रसिद्ध बाजार.